विदेश से एक धमकी भरा फोन आया था सांसद हेमंत पाटील को, आप उनके परिवार से है, क्या क्या मामला है आखिर ये?
मी मराठीतच बोलणार आहे.
हाँ.
अ, देश प्रचंड सुरक्षित आहे. माननीय नरेंद्रजी मोदी आणि सगळेच आपले देशाचे संरक्षण करणारे सगळे बांधव यांच्या नेतृत्वाखाली देश सुरक्षित आहे. त्याच्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांनी, देशातील नागरिकांनी घाबरून जायचं कारण नाही आहे. याच्या आधीही देशवासियांना धमक्या देण्याचे अनेकदा प्रयत्न झाले आहेत. त्याच्यामुळे आमचे सर्वच रोजचे कामं सुरू आहेत. माननीय सांसद हेमंत पाटील साहेबांनी वरिष्ठांना ती माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे देशपातळीवर वरिष्ठांच्या अ, पातळीवर योग्य ती खबरदारी घेतल्या जाईलच. धन्यवाद.